जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या CKT विद्यालयाच्या इंग्रजी माध्यम प्राथमिक विभागात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याच्या उद्देशाने विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी जलचक्र, जलशुद्धीकरण, global warming, rain water harvesting, ऊर्जा व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती अशा सुमारे 80 प्रकल्पांचे प्रदर्शन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर चारुशीला घरत, भाजप प्रभाग अध्यक्षा सुनीता पाटील आणि पालक प्रतिनिधी भूषण चितळकर यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक करत विज्ञान प्रेम वाढवणाऱ्या अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांनी विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये शोध भावना वाढून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजतो असे सांगितले. कार्यक्रमाला पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.